मित्रांनो, स्वागत आहे. बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत आपला संख्या सहसंबंध नावाचा जो घटक आहे त्यावर आधारित आपण रोज 10 प्रश्न पाहतो. त्यातला आजचा पहिला प्रश्न आहे. इथं आपल्याला 7 आणि 45 या दोन संख्यांदरम्यान जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 5 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला पर्याय दिले आहेत 20, 30, 33 आणि 43. प्रश्न सोडवताना 7 आणि 45 यांच्यामधलं रिलेशन आपल्याला सर्वप्रथम शोधावं लागेल. 7चा वर्ग 49 असतो, त्याच्यातून जर 4 वजा केले तर आपल्याला 45 मिळत आहेत. त्याच पद्धतीने आपण 5चा वर्ग केला, 25 वजा जर 4 केले तर आपल्याला 21 मिळत आहेत. परंतु आपल्याला दिलेल्या पर्यायामध्ये 21 हा पर्याय उपलब्ध नाही. या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला आणखीन वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. तो कसा करावा लागेल बघा. जर आपण या 7ला 6ने गुणलं तर आपल्याला 42 मिळत आहेत आणि या 42मध्ये परत आपण अधिक 3 केले तर आपल्याला 45 मिळत आहेत. आता जर आपण या 5ला 6ने गुणलं तर आपल्याला 30 मिळत आहेत आणि या 30 मध्ये जर आपण अधिक 3 केले तर आपल्याला 33 मिळत आहेत. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर 33 असणारा पर्याय, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. परंतु ज्यावेळेस याची गुगल फॉर्मच्या माध्यमातून मी चाचणी पाठवली होती आणि त्या चाचणीचं उत्तर माझ्या विद्यार्थ्यानं दिलं, त्यावेळेस त्यानं त्याचं उत्तर 43 असं लिहिलं आणि त्याचं स्पष्टीकरण त्यानं दिलंय. आपण ते बघूया. सूरज माशाळ नावाचा विद्यार्थी आहे.
त्यानं काय म्हणतोय बघा, त्यानं 43 उत्तर कसं काढलंय तो असं सांगतोय बघा, सर मी काय केलं किंवा त्यानं काय केलं, सूरज पाशा माझा जो विद्यार्थी आहे इयत्ता 7वीचा, त्यानं हे उत्तराचं स्पष्टीकरण पाठवलं. दोन प्रश्नासाठी त्यानं दोन पर्याय असे वेगवेगळ्या पद्धतीने येतात असं सांगितलं. त्याचं म्हणणं असं येते सर की 7च्या पुढे दिलेली जी 45 संख्या आहे त्या 45मधील अंकांची जर बेरीज केली तर ती 9 येते, जी की या 7मध्ये किंवा या 9मधून 2 वजा केले तर पहिली संख्या मिळते. त्याचं म्हणणं होतं की हे 5 मिळण्यासाठी या अंकांची बेरीज केली 2 आली आणि त्यातून 2 वजा केले तर 0 आले. या अंकांची बेरीज केली 3 आली, त्यातून 2 वजा केले 1 आले, इथं 5 यायला पाहिजे. या अंकांची बेरीज केली 6 आली, 6मधून 2 वजा केले तर 4 आले. त्याचप्रमाणे या 4 आणि 3ची बेरीज केली 7 आली आणि 7मधून 2 वजा केले तर 5 मिळत आहेत असं त्याचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे त्यानं तो प्रश्न सोडवला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न क्रमांक 2. आपल्यासमोरचा दुसरा प्रश्न आहे बघा मित्रांनो, 8 या संख्येचा 12 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याचप्रमाणे 9 या संख्येचा 13 या संख्येशी संबंध आहे, त्याचप्रमाणे 10 या संख्येचा 14 या संख्येशी संबंध आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणत्या दोन संख्येचा गट येईल त्यासाठी आपल्याला पर्याय दिला आहे 15 आणि 19, 14 आणि 11, 11 आणि 15, 8 आणि 15. या दिलेल्या उदाहरणातील गटाचं निरीक्षण केलं तर 8 आणि 12 याच्यामध्ये 4ची वाढ आहे, 9 आणि 13 याच्यामध्येही 4ची वाढ आहे, 10 आणि 14 याच्यामध्येही 4ची वाढ आहे. परंतु हे क्रमाने यायलेत, म्हणजे याच्यानंतर येणार आहे 11 आणि 11च्या मध्ये 4 न वाढल्यानंतर होणार आहेत 15, म्हणजे 11 आणि 15 असा संख्याचा गट आपल्याला उत्तरासाठी पाहिजे जो की इथं आहे. जर फक्त 4च्या वाढीचा जर विचार केला तर इथंही आहे आणि मग आपलं उत्तर आपल्याला लॉजिक समजून सुद्धा चुकण्याची शक्यता असते. इथं 4ची वाढ आहे, इथं 4ची वाढ आहे, इथं 4ची वाढ आहे असं जर विचार केला आणि पहिला प्रश्न पर्याय सुद्धा आपल्याला 4ची वाढ असणारा दिलाय, परंतु त्याच्यावर जर आपण बसलो तर आपलं उत्तर चुकतं. त्याच्यामुळं या पद्धतीने जर मांडलं तर आपलं उत्तर आपलं बरोबर मिळतंय. यानंतर आपण पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोरचा पुढचा प्रश्न आहे 6 या संख्येचा 29 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे 24 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपला पर्याय 109, 129, 119 आणि 99 दिलेले आहे. बरोबर उत्तरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला असं लक्षात येईल की 6 या संख्येला 5 न जर गुणलं तर आपल्याला 30 मिळत आहेत आणि या 30 मधून 1 वजा केले तर आपल्याला 29 मिळत आहेत. त्याच पद्धतीनं 24 या संख्येला जर आपण 5 न गुणिले केलं तर आपल्याला 120 मिळत आहेत आणि 120 मधून जर आपण 1 वजा केले तर आपल्याला 119 मिळतात. मग 119 आपला पर्याय क्रमांक 3 मध्ये उपलब्ध आहे. पर्याय क्रमांक 3 हा 119 दाखवणाराच पर्याय आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचा आपण चौथा प्रश्न पाहतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा आजचा चौथा प्रश्न असा आहे बघा, 16 या संख्येचा 6 या 36 या संख्येशी जो संबंध आहे तोच संबंध 49 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला दोन पर्याय आहेत, 64, 89, 81 आणि 94. आता या प्रश्नाचं उत्तर सोडवत असताना निरीक्षणांती असं लक्षात आहे की हे 16 4चा वर्ग आहेत, हे 36 6चा वर्ग आहेत, हे 49 7चे वर्ग आहेत. म्हणजे दिलेल्या या संख्या या वर्गसंख्या आहेत, म्हणजे पर्याय सुद्धा वर्गसंख्या असणार आहे. परंतु दिलेल्या पर्यायामध्ये 81 आणि 64 या सुद्धा वर्गसंख्या आहेत. 64 हा 8चा वर्ग आहे आणि 81 हा 9चा वर्ग आहे. जर पहिली संख्या बघून आपण पहिली वर्गसंख्या या वर्गसंख्या आहेत असं गृहीत धरून पर्यायातला पहिला वर्ग आहे असं जर उत्तर काढलं तर आपलं उत्तर चुकण्याची शक्यता आहे. आपल्याला ठरवावं लागेल की उत्तरात नेमका पुढचा कुठला वर्ग येणार आहे. हा 4चा वर्ग आहे आणि हा 6चा वर्ग आहे, यांच्यामध्ये 2चा अंतर आहे. तसं 49 हा 7चा वर्ग आहे आणि त्याच्यापासून 2चा अंतर असणारी संख्या 9 आणि म्हणून 9चा वर्ग आणि 9चा वर्ग 81 मिळतो. अशा पद्धतीने आपल्याला पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी अचूक पर्याय आहे. पुढचा आपण पाचवा प्रश्न पाहतोय. आपल्या समोरचा प्रश्न असा आहे विद्यार्थी मित्रांनो, 9 या संख्येचा 738 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे संबंध 7 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला पर्याय दिला आहे 650, 350, 750, 550. या पर्यायामधून आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे. त्यासाठी आपल्याला या पहिल्या दोन संख्या 9 आणि 738 यांच्यामध्ये नेमकं निश्चित नातं काय आहे, कुठला संबंध आहे तो शोधावा लागेल. आणि मग असं लक्षात येईल, 9च्या पुढे जी संख्या आहे 738 याच्यातील अंकांची जर आपण बेरीज केली तर ती आपल्याला 18 मिळते. म्हणजे 9च्या दुप्पट या संख्येतील अंकांची बेरीज आहे. तर इथं 7, 7च्या दुप्पट 14 अंकांची बेरीज येणारा जर पर्याय असेल, इथं 11 येते, इथं 8 येते, इथं 12 येते आणि इथं 10 येते. म्हणजे 14 बेरीज येणारा पर्याय नाही. म्हणजे आपण या पद्धतीने केलेला विचार थोडासा आपला चुकीचा होतोय. मग आपण योग्य दिशेने विचार कसा होतोय बघा. मी नेहमी वर्गात सांगतो तुम्हाला, 7 1 ते 10 पर्यंतच्या घनसंख्या, 1 ते 30 पर्यंतच्या वर्गसंख्या, 1 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्या, 1 ते 100 पर्यंतच्या सर्व त्रिकोणी संख्या, तसेच बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आणि 30 पर्यंतचे पाढे आपल्याला जर पाठ असतील तर संख्यांची मालिका, संख्यांचे सहसंबंध आणि गटात न बसणारी संख्या या प्रकारचे प्रश्न आपण सहज सोडवू शकतो. आणि मग इथं मला 9चा घन पाठ आहे, मला 9चा घन असं सांगतोय 729, परंतु पुढे मला 738 दिलंय. 738 मिळवण्यासाठी मला काय करावं लागतं, या 729 मध्ये 9 म्हणजे याच संख्येचा घन केला आणि आलेल्या घनामध्ये परत तीच संख्या मिळवली तर मला मिळाले 738. म्हणजे जर मी 7चा घन केला तो आहे 343 आणि याच्यामध्ये मला आता इथं 9 अधिक केलं होतं, म्हणजे इथं मला ज्या संख्येचा घन केला ती संख्या म्हणजे 7 अधिक करावी लागेल. 7 अधिक केल्यानंतर मला मिळत आहेत 350, जे की पर्यायात आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आपण पुढचा सहावा प्रश्न सोडवूया. आपल्या समोरचा सहावा प्रश्न असा आहे बघा, 6 या संख्येचा 8 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे 3 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. आता प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपला पर्याय आहेत 2, 4, 6 आणि 8.
जर 6 आणि 8 यांच्यामधील संबंध किंवा रिलेशन आपण ठरवलं तर आपल्या असं लक्षात येईल की या संख्या प्रमाणात आहेत. प्रमाणात म्हणजेच 2च्या पटीत आहेत, 3:4 या प्रमाणात आहेत. म्हणजे पुढच्या संख्या सुद्धा 3:4 या प्रमाणात असतील तर इथं ऑलरेडी 3 दिला आहे, म्हणजे पुढची संख्या 4 असणार आहे. अशा पद्धतीनं 4 हा पर्याय आपल्याला उपलब्ध आहे. या प्रश्नाचं या संबंधित परीक्षेसाठी दिलेलं उत्तर पर्याय क्रमांक 2 4 असं दिलेलं होतं. पुढे या प्रश्नाचं उत्तर माझा विद्यार्थी इयत्ता 7वीमधील सूरज माशाळ यानं काय सांगितलंय बघा, आपण बघूया. सूरज माशाळनं याचं उत्तर त्याच्या मेसेजमध्ये दिलंय. म्हणजे मुलं आपल्यापेक्षा पुढचा विचार करायला लागलेत. त्यानं काय सांगितलंय बघा, इथं 96 म्हणजे बघा त्याचं म्हणणं असं आहे की या प्रश्नासाठी सर पर्याय क्रमांक 1 म्हणजे उत्तर 2 हे सुद्धा बरोबर आहे. तो काय लॉजिक लावतो इथं, तो असं लॉजिक लावतोय, सर 6ची मी दुप्पट केली, मी 6ची दुप्पट केली, 6 गुणिले 2 केले, मला 12 मिळाले आणि त्या 12मधून मी जर 4 वजा केले तर मला 8 मिळत आहेत. त्याच पद्धतीनं जर मी या 3ची दुप्पट केली तर मला 6 मिळाले आणि या 6मधून पुन्हा याप्रमाणे 4 जर वजा केले तर मला 2 मिळतात आणि पर्यायात 2 आहेत. अशा पद्धतीनं या प्रश्नासाठी 2 पर्याय योग्य आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि 8वी स्कॉलरशिप असेल किंवा बँकिंगच्या परीक्षेला अशा प्रकारचे प्रश्न असतात जिथं आपल्याला 2-2 लॉजिक लावून पर्याय काढायचे. 8वी स्कॉलरशिपला किमान 20% प्रश्न 2 लॉजिकवर आधारित असतात. आपण पुढचा प्रश्न पाहूया.
मित्रांनो, आपल्यासमोरचा पुढचा प्रश्न असा आहे बघा, 25 या संख्येचा 625 या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 35 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला पर्याय क्रमांक 1 875, पर्याय क्रमांक 2 635, पर्याय क्रमांक 3 1575, पर्याय क्रमांक 4 1205 असे पर्याय दिलेले आहेत. आता या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपल्याला इथं पटकन लक्ष देते बघा, 25 या संख्येचा वर्ग 625 आहे. मग 35चा जर वर्ग केला तर आपल्याला उत्तर मिळणार आहे. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असतं त्या संख्येचा वर्ग काढण्यासाठी आपण आधी 25 लिहून काढतो आणि त्या संख्येच्या दशक स्थानचा अंक गुणिले त्याच्या पुढील अंक त्यांचा गुणाकार करतो 1225. म्हणजे 35चा वर्ग 1225 येणार आहे. परंतु 1225 हा पर्याय आपल्याला दिसत नाही. आता काय करायचं तर बघा, सोपं आहे, काहीच नाही. 25 पासून 625 पर्यंत येण्यासाठी काय केलेलं आहे, 25ला 25 न गुणलेला आहे, बरोबर. 25 पासून 625 होण्यासाठी 25ला या 25 न गुणले आणि 625 आले. आता आपण असं करूया, 35ला पण 25 न गुणूया, आपलं उत्तर मिळतंय का बघूया. 25 5 125, हातचे गेले 12, 25 त्रिक 75 आणि 75 आणि 12 785. आपल्याला 785 हे उत्तर पर्यायामध्ये दिसते. पर्याय क्रमांक 1 875, 775 नाही 875. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. पुढचा आपण आठवा प्रश्न सोडवतोय. मित्रांनो, आपल्या समोरचा पुढचा आठवा प्रश्न असं सांगतोय बघा, 525 या संख्येचा 25 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे 315 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येशी संबंध आहे. आता या प्रश्नाचं उत्तर या परीक्षेला SSC GL, GL म्हणजे graduate level, staff selection commission केंद्र शासनाच्या नोकरीसाठी जे आहे त्याच्यातील टॉपची सगळ्यात मोठी परीक्षा आहे आणि 2013च्या परीक्षेला हा प्रश्न विचारला होता आणि या परीक्षेसाठी त्यांनी दिलेलं उत्तर होतं 15. आता ते कसं दिलं होतं त्यांनी, या 525 मधील दशक आणि एकक स्थानचे अंक आम्ही घेतलेत आणि 25 लिहिले. तसंच या संख्येतील 315 मधील दशक आणि एकक स्थानचे अंक आम्ही घेतले आणि तो पर्याय आम्हाला दिसतोय पर्याय क्रमांक 2 मध्ये. असं या परीक्षेच्या उत्तरपत्रिकेमध्ये दिलेलं उत्तर आहे. परंतु या परीक्षेमध्ये 3 प्रश्नाला माझा विद्यार्थी इयत्ता 7वीतील त्यानं याच्यापेक्षा वेगळा विचार करून मला उत्तरं पाठवलेत ग्रुपवर. आपण याच्या आधी दोन बघितले त्याप्रमाणेच आपण पुढचंही त्याचं उत्तर बघूया. त्यानं काय पाठवलंय ते. त्यानं या प्रश्न आता बघा, त्याचं म्हणणं असं आहे की या प्रश्नाचं उत्तर काढताना आपण असा लॉजिक लावू शकतो की ही जी तीन अंकी संख्या आपल्याला दिलेली आहे 525, त्यातल्या या 5नं उरलेल्या दोन संख्येला मी भागलं, यांचा भागाकार आला 5 आणि त्याचा मी पुन्हा वर्ग केला तो मला मिळाला 25. इथपर्यंत त्यानं विचार केलेला आपल्याला पटण्यासारखा आहे. त्यानं पुढे काय म्हणतोय, 315 या संख्येतील पहिल्या संख्येनं या दशक आणि एकस्थानच्या संख्येला किंवा अंकाला, संख्या म्हणण्यापेक्षा अंकाला म्हणूया आपण, 15ला भागलं तर माझं उत्तर आलं 5 आणि मी पुन्हा 5चा वर्ग केला तर 25 उत्तर आलं आणि पर्यायामध्ये 25 आहे, त्यामुळे त्याचा हा लॉजिक चुकीचा आहे असं आपण म्हणू शकत नाही. अशा पद्धतीनं ज्यावेळेस विद्यार्थी विचार करू लागतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्या अध्यापन कौशल्याचा कुठेतरी फायदा मुलांना होतोय असं वाटतं. पुढे आपण नववा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न असा आहे, 11 या संख्येचा 1331 या संख्येशी ज्या प्रकारचा संबंध आहे त्याच प्रकारे 9 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला दिलेले पर्याय आहेत 979, 991, 779, 729 आणि 879. आता या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी मला उत्तरातून दिशा मिळाली. कशी दिशा मिळाली बघा. हा पर्याय बघितल्यानंतर मला असं लक्षात आलं की हा 9चा घन आहे. जर हा 11चा घन असेल तर हे उत्तर असणार आहे. आणि म्हणून मी पटकन 11चा घन केला. 11चा वर्ग मला माहीत आहे 121, त्याला मी 11नं गुणलं कारण मला 11चा घन पाठ नाही. 11 1 11, 11चे गेले 11 2 22 1 23, हाचे गेले 2, 11 1 11 2 13. म्हणजे इथं 11चा घन दिलेला आहे, म्हणजे पुढे सुद्धा 9चा घन येणार आहे आणि 9चा घन 729 आहे. आणि इथं तो पर्याय क्रमांक 3 मध्ये उपलब्ध आहे. म्हणजे पर्याय निरीक्षणावरनं उत्तर आपल्या लक्षात आलेलं होतच नाही असं नाही. आजचा आपला 10वा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा शेवटचा प्रश्न असा आहे, 600 या संख्येचा 2000 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येचा 9000 या संख्येशी संबंध आहे. आणि त्यासाठी आपल्या पर्याय त्यांनी दिले आहेत 3000, 3600, 5400 आणि 5600. स्टाफ सिलेक्शन कमिशन केंद्र शासनाकडून केल्या जाणाऱ्या भरतीमधील ग्रॅज्युएट लेवलचा, ग्रॅज्युएट लेवल GL म्हणजे ग्रॅज्युएट लेवलचा हा प्रश्न आहे, 2013च्या परीक्षेला विचारलेला. या परीक्षेतून इन्कम टॅक्स ऑफिसर्स किंवा EDचे ऑफिसर्स यांची निवड केली जाते. आता या प्रश्नाचं उत्तर खूप सोप्या पद्धतीने निघतंय. 600 आणि 2000 यांच्यामध्ये संबंध आपण असा करू शकतो. या 600ची मी दुप्पट केली तर मला मिळाले 1200. या 1200मध्ये मी पुन्हा 800 अधिक केले तर मला मिळत आहेत 2000. त्याच पद्धतीनं इथं कोणत्या संख्येची दुप्पट केली, याची दुप्पट केली 3000 गुणिले 2 केले तर 6000 होतात आणि 6000मध्ये मी 8 मिसळलं तर 800 मिसळले तर 6800 होत आहेत. 3600ची दुप्पट, 3600ची दुप्पट केली तर होत आहेत 7200 आणि या 7200मध्ये मी 800 अधिक केले तर मला मिळत आहेत 8000. त्याच पद्धतीनं यांची दुप्पट केली तर ते 10,000च्या पुढे जाते. म्हणजे इथं आपल्याला अशा पद्धतीनं उत्तर मिळत नाही. मग आता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. माझ्या असं लक्षात येते बघा, पाडेपाठ असण्याचा परिणाम. जर हे 600 मला गुणाकारात लिहायचं आलं तर मी 20 गुणिले 30 या पद्धतीने लिहू शकतो. त्याच पद्धतीनं हे 2000 जे आहे ते 40 गुणिले 50 या पद्धतीने लिहू शकतो. आणि हे जे 90 आहे किंवा 9000 आहे ते मी 90 गुणिले 100 या पद्धतीने लिहू शकतो. म्हणजे बघा, या दोन संख्या क्रमानं अशा घेतल्या 20 30, त्याच्यानंतर 40 50, म्हणजे या 90च्या आधीचे 80 आणि त्याच्या आधीचे 70 यांचा जर गुणाकार केला तर 8 7 56, 56च्या पुढे हे 2 0, 5600 आणि 5600 या ठिकाणी आपल्या पर्यायामध्ये दिसत आहे, पर्याय क्रमांक 4. म्हणून या प्रश्न उत्तर पर्याय क्रमांक 4 हे अचूक उत्तर आहे.